रावणाने जर ही एक चूक नसती केली तर भारतात आज बारा नाही अकरा ज्योतिर्लिंग असते. श्रावणगाथा दिवस अठ्ठावीस मध्ये तुमचं स्वागत आहे. ही आहे वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाची कथा. रावणाला वाटलं की जर महादेव स्वतः त्याच्या लंकेत राहत असतील तर तो अजून अनंत आणि शक्तिशाली होईल. त्याने आपली नऊ शिरं एक एक करून हवन कुंडात अर्पण केली. रावण शेवटचं शिर कापण्याचा प्रयत्न करत होता, त्याच वेळी भगवान शंकर प्रकट झाले. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्यांनी रावणाला एक दिव्य ज्योतिर्लिंग दिलं. पण एक अट होती, ज्योतिर्लिंग ज्या ठिकाणी ठेवलं जाईल ते त्याच ठिकाणी स्थिर होईल. प्रसन्न होऊन रावण ज्योतिर्लिंग घेऊन लंकेकडे निघाला, पण वाटेत त्याला विश्रांतीसाठी थांबावं लागलं. त्याने एका छोट्या मुलाला ज्योतिर्लिंग पकडायला सांगितलं. तो छोटा मुलगा जास्त वेळ ती ज्योतिर्लिंग धरू शकला नाही आणि त्यांनी ती ज्योतिर्लिंग जमिनीवर ठेवली. रावणाने ती उचलण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो हलवू शकला नाही. रागाने त्यांनी ती ज्योतिर्लिंग जोरात दाबली आणि तिथेच वैद्यनाथ धाम स्थिर झालं. भगवान शंकर प्रकट झाले आणि त्यांनी वैद्यासारखं रावणाच्या कापलेल्या शिरांना जोडून त्याला जीवनदान दिलं. म्हणूनच या ज्योतिर्लिंगाला वैद्यनाथ असं नाव दिलं गेलं. हर हर महादेव.